सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik काँग्रेसमध्ये चाललंय तरी काय? Nashik काँग्रेस पक्षाची वाटचाल खडतर. नाशिकच्या काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था. संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. मोदी सरकार पुन्हा तिसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करत आहे. देशात भाजपला मुख्य विरोधक म्हणून काँग्रेस हा एकमेव पक्ष असून काँग्रेसला विविध राज्यातून प्रादेशिक पक्षांची देखील मोठी मदत होताना पाहायला मिळते आहे. लोकसभेला पंतप्रधान पदाचा उमेदवार विरोधकांकडे नसल्याची खिल्ली ही भाजप अनेकदा उडवत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे भावी पंतप्रधान असणार असं देखील काँग्रेसकडून अनेकदा संकेत देण्यात आले. लोकसभेत बहुमत मिळवण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करत आहे. भाजपच्या विरोधक असलेल्या पक्षांना सोबत घेऊन आघाड्या करून भाजपला आव्हान देण्यासाठी काँग्रेस पक्ष हा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. Maharashtra त काँग्रेससोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्यासोबतच इतर संघटना देखील काँग्रेसला Maharashtra त मदत करते आहे. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रेचा दुसरा टप्पा हा Maharashtra तून असल्यामुळे Maharashtra त काँग्रेसकडून देखील राहुल गांधींच्या या यात्रेसाठी विशेष प्रयत्न केले जात आहे. राहुल गांधी हे Nashik दौऱ्यावर येणार असून काँग्रेस राहुल गांधींच्या स्वागताची तयारी करताना कमी पडतंय का असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात रंगू लागलाय. Nashik जिल्ह्याचा जर विचार केला तर काँग्रेस हा Nashik जिल्ह्यातील ग्रामीण भागात आजही भक्कम असल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे खासदार नाशिकमध्ये दोन्ही मतदारसंघात नसले तरी देखील मात्र आमदारांमध्ये इगतपुरी हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. Nashik जिल्ह्यातील काँग्रेसचे एकमेव आमदार हिरामन खोसकर हे सध्या नावानेच काँग्रेसचे आमदार असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचे कारणही आमदार खोसकर हे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपच्या जवळीक असल्याचं निदर्शनास आलं आहे. नाशिकमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष असलेले आकाश छाजेड हे देखील काँग्रेस पक्षाला नवसंजीवनी देतील या हेतून अनेकांना डावलून पक्षश्रेष्ठींनी छाजेड यांना Nashik काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा सोपवली आहे. मात्र आकाश छाजेड हे युवा नेते असले तरी देखील नाशिकमध्ये काँग्रेस पक्ष वाढीसाठी ते कमी पडत असल्याचं देखील निदर्शनास येत आहे. सध्या Nashik काँग्रेसमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य विचारू लागले आहे. काँग्रेस पक्षात सध्या गटतटाचे राजकारण पाहायला मिळत असल्यानं येणाऱ्या निवडणुकीत नाशिकमधून दिल्लीला बळ देण्यासाठी काँग्रेस पक्ष हा नाशिकमधून कमकुवत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. Nashik काँग्रेसचे पदाधिकारी हे बघितले तर बोटावर मोजणे इतके सध्या सक्रिय असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस नेते राहुल गांधींच्या विरोधात देखील अनेक आंदोलनं हे सत्ताधारी पक्षांनी केला, मात्र एकही मागील वर्षभरातील काँग्रेसचं आंदोलन हे चर्चेला गेलं नाहीये. Nashik जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष हा नेमका कुठे आहे आणि सध्या काँग्रेस पक्षात चाललंय तरी काय असा प्रश्न आता काँग्रेसच्या पिढीजात मतदारांसमोर उपस्थित झालाय.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.